मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी की तरफ से मैं स्वागत करता हूं और निकालेंगे.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात पराभव झाल्यानंतर मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी सध्या अस्वस्थ आहेत. अनेक पदाधिकाऱ्यांनी बेलापूरच्या चिंतन शिबिराला हजेरी लावली. प्रकृती कारणास्तव माजी आमदार नरस्या आडम हे या शिबिराला गैरहजर राहिले. बुधवार चार डिसेंबर रोजी सोलापुरात कार्यकर्त्यांचा मेळावा होणार आहे. यात आडम मास्तर राजकीय निवृत्ती जाहीर करत कार्यकर्त्यांचे आभार मानणार आहेत. नवीन नेतृत्वाकडे राजकीय वारसा सोपविण्याची शक्यता आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातील कोणत्या पदाधिकाऱ्याकडे पुढील सूत्रे ते सोपवतील याची पक्षात चर्चा सुरू आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या विविध घरकुल प्रकल्पांमध्ये यापुढे मास्तर लक्ष घालतील की नाही, पुढील आंदोलनांना उपस्थित राहतील की नाही, त्यांच्या नंतर येणारे नेते मागची सूत्रे योग्यरित्या सांभाळतील की नाही याची कुजबूज मात्र जोरात सुरू आहे. Bureau report, Zam Zam news India.